नमस्कार मित्रांनो, शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण केळीबद्दलचा व्हिडिओ टाकणार आहे. हे बघा, आपले घडं म्हणजे आता जवळजवळ नव्वद टक्के निसवली आहे केळी. आता जवळजवळ साडेसहा होत आलेत सकाळचे, पहाटेपासून पाणी चालू आहे आपलं. तर केळीला सध्या आपण खालून पाणी दिलेलं. हे बघा, हे असं लावून खालून पाणी द्यायचं कारण काय, सध्या जरा थंडी वाढली आहे चांगलीच, त्याच्यामुळं काय होते की बाबा गारठा चांगला झालेला असतो आहे. मग केळीच्या मुळ्या सहसा थंडीमध्ये जास्ती चालत नाहीत, म्हणजे रूट बंद पडलेली असते. मग त्याला थोडंसं गरम ठेवण्यासाठी म्हणून आपण ह्याला खालून पाणी देतो. कारण एवढं तर आहे की वातावरणापेक्षा आपण पाणी तर गरम असते, म्हणजे सध्याच्या थंडीच्या हवेपेक्षा पाण्याची आर्द्रता जास्त असते. आपण कधी पण लक्ष करतो, आपला शेतकऱ्याला सगळं माहिती आहे, जेव्हा आपण दाऱ्यात उभारतो त्यावेळेस थंडीसुद्धा वाजत नाही, एकदम असं गरम पाणी लागते. आणि जेव्हा आपण बाहेर येतो त्यावेळेस एकदम थंडगार लागते. आणि विषय काय होतो आहे, ह्या ज्या अशा भळ्या पडलेल्या असतात ह्याच्यामध्ये ती गारठा म्हणजे थंडीमध्ये आतमध्ये जाऊन बसते, त्याच्यामुळे मुळ्या एकदम गारठून मुळी स्टॉप होते, डायरेक्ट जाग्यात स्टॉप झाल्यासारखं होते. त्याच्यामुळं एकदम थंडी जास्त येते आणि थंडीमुळे घडावर चिलिंग येण्याची शक्यता जास्त आहे. <clears throat> म्हणजे चिलिंग म्हणजे ते केळाचं वरचं टर्पल जर काढलं ना, तर आता एक मिनटं मी दाखवतो. ठीक आहे, ह्यालाच घेतो. आता हे जे आहे मित्रांनो, हो का, हे आता हे मी काढले, हे टर्पल काढले ना, ह्याच्यावर अजून तेवढी तर नाही आली, पण नॉर्मल असं असल्यासारखं वाटायले, म्हणजे असं थोडा डार्क असं तपकिरी कलर होता. ह्याचा जर कलर लालवट लालवट हुलाला तपकिरी ब्राऊन कलर ह्याच्यामध्ये ह्या टर्पला, तर त्याला चिलिंग आली म्हणायचं. चिलिंग म्हणजे काय असं एवढं हे नसतंय, पण उगं व्यापारी फक्त भाव पाडण्यासाठी करतात तसं. हे बघा, आपल्याकडे कॅमेरा धरायला माणूस नाही कोण. हे असं असं काढूनसुद्धा आता अजून हे तुम्हाला पांढरं पांढरं दिसतंय, पण हे जे आहे ना नॉर्मल कलर वरचेवर वरचेवर, आता समजा जवळून बघा, अजून तेवढ्या याच्यामध्ये कलर दिसेना, पण डोळ्यांनी बघितलं का नॉर्मल असं तपकिरी वाटायले. मग हे थंडीमुळं ही चिलिंग यायची. चिलिंग म्हणजे काय होते ते जरा म्हणतात ते व्यापारी पिकायला जरा प्रॉब्लेम होते म्हणून, पण आपल्याला तर नाही वाटत तसं, सगळं ते भाव <clears throat> पाडण्यासाठी करतात असं वाटतंय. तर मग थंडीच्या वेळेस असं खालून पाणी दिलं की जरा मुळ्या पण गरम राहतात. आणि शक्यतो यावेळेस म्हणजे हे ज्या स्टेपला आपले सध्या बाग आहे ह्या स्टेपला याला पोटॅश एक जीवन म्हणून आपण एक <clears throat> Godrej कंपनीचं <clears throat> liquid स्वरूपातलं एक मायक्रो मिक्स्ड मायक्रोन्यूट्रन्स आहे, ते एक आपण याला ड्रिपनं देऊ लागलो. आणि जरा मुळ्या पण पांढऱ्या मुळ्या सध्या पण रूट चालू राहावं म्हणून आपण त्याला humic acid, fulvic acid, root max म्हणून एक औषध आहे बघा, त्याला आपण ड्रिपनं देणार आहे. आणि आपण ड्रिपनं ह्याला सल्फरसुद्धा सोडायचं आहे, कारण सल्फर तर तुम्हाला माहिती आहे सल्फर काय काम करतं आहे. एकतर ते बुरशीनाशक म्हणून पण वापरतात आणि दुसरी गोष्ट सल्फरमुळं पण थोडं गरमी वाढते, म्हणजे थंडीचा परिणाम कमी होतो आहे. त्याच्यामुळे आपण ह्या थंडीच्या वेळेस हे कामं करायची. आणि पाणी एक आठ आठ दिवसाला जरी तुम्ही एकदा खालून सोडलं तरी चालतं आहे. आणि शक्यतो पाणी संध्याकाळच्या टायमाला द्यायचं, कारण <clears throat> संध्याकाळी टेम्परेचर पडलेलं असतं एकदम, आणि त्यावेळेस पाणी दिलं की थोडं गरम राहते. हे बघा, आपल्या बागेला अजून महिना लागल, एक महिन्याच्या नंतर बाग चालू होईल. ठीक आहे मित्रांनो, नमस्कार, धन्यवाद. कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.